आता झुकायचं नाही तर मग काय करायचं? हे काही नियम आहेत, ते पाळून तर पहा. पहा, ज्यांनी तुम्हाला जीवनामध्ये रडवले ते देखील झुकल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आज आपण अशा काही गोष्टी या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत की आयुष्यात आपल्याला असे अनेक लोक भेटतात की ज्यांनी आपली कदरच केली नाही, आपली ते कदर करत नाही, आपल्याला वेळही देत नाही आणि आपण मात्र त्यांच्यापुढे सतत झुकत राहतो. मग नेमकं करायचं काय? तर मित्रांनो, स्वीकारायला बंद करा, हो म्हणणं बंद करा, नाकारायला शिका. जिथे आदर नाही तिथून उठायला शिका. माणूस म्हणजे काय? फक्त परिस्थितीने बनवलेला पुतळा आहे. सुखाचा मार्ग नसतो, पण माणसाला स्वतःसाठी मार्ग हा बनवावा लागतो. ज्याला ही गोष्ट समजली समाज की सुखाने त्याचा पत्ताही लिहून घेतला जातो. तुम्ही जितके जास्त त्याग करणार तितकेच जास्त तुम्हाला मिळत जाणार. लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टाही करतील आणि तिसऱ्या दिवशी मात्र विसरूनही जातील. त्यामुळे मित्रांनो, लोकांची पर्वा अजिबात करू नका. तुम्हाला जे जे योग्य वाटतं ते करा. ज्यामध्ये तुम्हाला आनंद वाटतो त्यामध्ये आनंद शोधा. लक्षात ठेवा, जीवन हे आपले स्वतःचे असते, लोकांचे नाही. जर कोणी तुमची स्तुती करत असेल तर लगेच नाचायला सुरुवात करू नका. हरभऱ्याच्या झाडावर चढून जाऊ नका. स्तुतीच्या फुलाखाली मतलबाची नदी वाहत असते हे नेहमी लक्षात ठेवा. आपल्या आयुष्यात विनाकारण समस्या येत नाहीत. ते येण्याचा सार असा आहे की आपल्याला आपल्या आयुष्यात काहीतरी बदलायची गरज असते. आयुष्यातील सर्वात चांगली आणि सर्वात वाईट गोष्ट अशी आहे की ते कायमच टिकणार नाही ना. मित्रांनो, चांगले किंवा वाईट दोन्ही दिवस निघून जातात हे वयाच्या उंबरठ्यावर आपल्या सर्वांना समजूही लागतं. आयुष्याचे काही प्रकरण असे असतात ज्यांना आज नाही तर उद्या बंदच करावे लागते. म्हणूनच आपल्यासाठी नसलेल्या गोष्टी जबरदस्तीने धरून ठेवण्यात काहीही अर्थ नसतो. आयुष्यभर एकटे राहिलात तरी चालेल, पण बळजबरीने कोणाशी तरी संबंध ठेवण्याचा हट्ट धरू नका. तेथे फक्त अपमानितच व्हावे लागेल. हिशोब ठेवत जा, नाहीतर आजकाल लोक पटकन विचारतात, तू माझ्यासाठी काय केलेस? कधी कधी आयुष्यात पुढे जाण्यासाठी एक पाऊल मागेही घ्यावे लागते. मित्रांनो, कदर आणि वेळ सुद्धा अप्रतिमच आहे. ज्यांची तुम्ही कदर करताना किंवा त्यांना वेळ देता ते तुम्हाला वेळ देत नाही किंवा तुमची कदरही करत नाही. तुमची काळजी घेणाऱ्या व्यक्तीकडे कधीही दुर्लक्ष करू नका, नाहीतर एक दिवस तुम्हाला कळेल की दगड गोळा करताना तुम्ही हिराच गमावला. जर शक्य नसेल तर स्पष्टपणे नकार द्या, पण कोणाला तरी तुमची वाट पाहायला लावू नका. जगात असे काही लोक आहेत ज्यांच्यावर तुम्ही कितीही प्रेम केलं आणि त्यांचा आदर केला तरीही ते तुमची फसवणूकच करतात, कारण तुम्ही लोकांचा स्वभाव हा कधीही बदलू शकत नाही. जर कोणाला तुमच्यासोबत राहायचे नसेल तर त्यांना मुक्त करा. जबरदस्तीने पकडून सुकून अजिबातच भेटत नाही. मित्रांनो, फक्त मिठाई खाऊ घालूनच तोंड गोड करता येत नाही. कोणाच्याही आयुष्यात गोडवा आणण्यासाठी दोन गोडाचे शब्द देखील पुरेसे असतात.
सुखाचा कोणताही निश्चित असा मार्ग नसतो. प्रत्येक माणसाला स्वतःचा मार्ग हा बनवावाच लागतो. ज्याला ही गोष्ट माहीत असेल त्याने समजून घ्या की सुखाने त्याचा पत्ता हा लिहिला आहे. मौन बसूनच तुम्ही कोण आहात हे कळू शकते. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का लोक कदर का करत नाही? कारण आपण त्यांच्यासाठी आहोत उपलब्ध आणि त्यांची ती त्यांना जाणीव करून देतो आपण. त्यामुळे त्यांना वाटते की जेव्हा पाहिजे तेव्हा ते फायदा करून घेऊ शकतात, जसे पाहिजे तसे तुमच्याकडून करून घेऊ शकतात. संबंध त्यांच्याशीच बनवा जो आपला आदर करतो आणि सन्मानही देतो. मतलबाची गर्दी वाढवून काहीही उपयोग नाही. स्वतःचा चांगुलपणा इतका वाढवा की ते सांगण्यासाठी शब्दांचे जाळे हे विणावे लागणार नाही. हृदय तुटल्यावर अश्रू येऊ द्या, पण कुणाला दाखवायला ते कधीच बाहेर पडू देऊ नका. मित्रांनो, आपली माणसे नव्हे, आपली कर्मच परत येतात आपल्याला. आजच्या काळात कोणीही आपले नाही. जोपर्यंत काही स्वार्थ असतो तोपर्यंतच माणसे आपली असतात. जेव्हा तुमचे असणे आणि नसणे समान होतं ना, त्याच्यासाठी मग तुम्ही नसलेलेच बरे होतात. मित्रांनो, वेळ कधीच थांबत नाही. आज वाईट काळ चालू असेल, उद्या नक्कीच चांगला काळ असेल. तुम्ही फक्त निस्वार्थीपणे वागा आणि ते तुमच्या हातात आहे ना, ते उद्भवा. आयुष्यात कोणत्याही समस्येतून पळून जाऊ नका, कारण तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी संकटे तुमची साथ कधीही सोडणार नाही. त्यामुळे संकटांचा सामना करायला शिका. जे लोक म्हणतात ना त्यांच्याकडे वेळ नाही, त्यांच्याकडे भरपूर वेळ आहे, पण फक्त ते तुम्हाला देऊ शकत नाही. कारण समजून घ्या की आता त्यांना तुमची गरजच उरली नाही. ही गोष्ट तुम्हाला जितकी जास्त समजेल तितके तुम्ही खड्ड्यात पडण्यापासून वाचाल. त्यामुळे पुढच्या वेळी त्याच्यासमोर वेळेची भीक मागू नका. मित्रांनो, कोणाला काही सांगण्यापूर्वी एकदा विचार करा की तेच शब्द तुम्हाला सांगितले तर तुम्हाला कसे वाटेल. जेव्हा तुम्हाला असे वाटते ना की तुमचे कोणीच नाही, तेव्हा आकाशाकडे पहा. एक तो आहे जो नेहमीच तुमचा होता आणि नेहमीच असेल. जर कधी शत्रूला मदत करायचीच असेल तर एवढी करा की आम्ही मनापासून प्रेम करणारी माणसं आहोत. बदला घेणे हे भाड्यांचे काम आहे, हे त्यांना दाखवून द्या. ज्यांना आपले ध्येयच माहीत आहे ते लोकांच्या बोलण्याकडे फारसे लक्ष देत नाहीत आणि सतत आपल्या कामात गुंतून आपले ध्येय साध्य करतात. जे इतरांच्या बोलण्यात अडकतात, जे इतरांचे नुकसानच करत नाही, तर ते स्वतःचेही नुकसानच करतात. मित्रांनो, एखाद्याच्या वर्तमान पाहून त्याची खिली उडू नका, कारण काळ हा बदलतच असतो. वेळेनुसार कर्मही बदलते आणि कर्माबरोबर नशीब आणि परिस्थितीही बदलते. वेळेत इतकी शक्ती आहे ना की कधीही कोणाचेही नशीब हे फिरू शकते. जे मनात आहे ते स्पष्टपणे बोलले पाहिजे, कारण खरे बोलल्याने निर्णय होतात आणि खोटे बोलण्याने अंतर वाढते, नाती देखील तुटतात. मित्रांनो, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीची परीक्षाच घ्यायची असेल तर फक्त संकटात आहे असे सांगा, मग तो त्याची अवकात नक्कीच दाखवेल. विश्वास बसत नसेल तर करूनही पहा. चांगले हृदय आणि चांगला स्वभाव दोन्हीही आवश्यक आहेत. चांगल्या मनाने नाते निर्माण होते आणि चांगला स्वभाव हा आयुष्यभर देखील टिकतो. तेव्हा देव आनंदी होतो जेव्हा तो पाहतो की दुःखातही माणूस त्याच्यावर विश्वास ठेवतो. आणि विश्वास ठेवा, वेळ आल्यावर तो तुमच्या प्रत्येक विश्वासाची किंमतही नक्कीच देतो. माणसासाठी दोन गोष्टी खूप खास असतात, देवाचे भय आणि देवाचं दार. जर देवाने भय नसेल किंवा भय असेल तर मनुष्य पापांपासून वाचेल किंवा वाचू शकत नाही, आणि जर देवाचे दार असेल तर त्याच्या आशीर्वादाचा वर्षाव हा होतच राहील. मित्रांनो, ज्याचे आपल्याला गर्व किंवा पर्वाही असते अनेकदा तेच लोक आपल्याला समजून घेत नाहीत. कितीही काळजी केली तरी आयुष्यात समस्या या जास्तच असतात. शांत राहिल्याने त्या पूर्णपणे कमीही होतात आणि संयमाने त्या संपतात देखील. आणि देवाचे आभार मानल्याने त्या मात्र आनंदात बदलतात. आयुष्य हे खूप लहान आहे. जे आपल्याशी चांगले वागतात त्यांना धन्यवाद म्हणा आणि जे आपल्याशी चांगले वागले नाहीत त्यांना हसतमुखाने क्षमा करा आणि विसरून जा. जर तुम्ही तुमच्यावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही नेहमी दुःखी असाल आणि जर तुम्ही आनंदावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही मात्र नक्कीच आनंदी व्हाल. तुम्ही ज्यावर लक्ष केंद्रित कराल ते सक्रिय होईल आणि लगेच तुमच्या जीवनात प्रवेश देखील करेल. हा निसर्गाचा नियमच आहे. जे धरणे किंवा देता येतं, जे उदर हाताने देता येतं किंवा हाताने नाही, तर जे मौनाने सांगता येत नाही ते शब्दांनी देखील सांगता येत नाही. काळजी करू नका, कारण ज्याने तुम्हाला या जगात पाठवले आहे त्याला तुमची जास्त काळजी आहे. नाती नुसती वेळेची नाही तर समजून घेण्याची देखील गरज असते. या जगात तुम्हाला कोणाला हरवण्याची भीती वाटते, पण या जगात तुमचे स्वतःचे असे काहीही नाही हे देखील नेहमी लक्षात ठेवा. काळजी करणे थांबवा आणि झोपी जा, शांत राहा. देव तुमच्या सर्व चिंता आणि त्रासांपेक्षा मोठा आहे. कसे आहेत हे विचारून कोणाला बरे वाटायला लागते, एवढेच समाधान मिळते की या गजबजलेल्या जगात आपल्या जवळचे कोणीतरी आहे. मित्रांनो, वाईट बुद्धीच्या लोकांना नुसते समजावून सांगून जर गोष्टी समजल्या असत्या, मुद्दे पटले असते तर श्रीकृष्णाने देखील महाभारत घडू दिले असते का? तो तर करता सवरता होता. चांगल्या विचारांमध्ये इतके व्यस्त राहा की वाईट विचार तुम्हाला स्पर्शही करू शकत नाही. लोकांच्या कमी येत राहा, कामी येत राहा, कारण निसर्गाचा हा एक नियमच आहे. ज्या विहिरीतून लोक पाणी पितात ती कधीच सुकत नाही. जो माणूस आपल्या सवयी बदलतो त्याचा उद्याही बदलतो आणि जो करत नाही उद्याही त्याच्यापासून तेच घडते आजपर्यंत जे घडत आले आहे ते. ज्याचा आनंद आपण तेव्हाच घेऊ शकतो जेव्हा आपण आपल्याकडे नसलेल्या गोष्टींची चिंता सोडून देतो.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज अशा सकारात्मक विचारांना घेऊन, वेगवेगळ्या सामाजिक नातेसंबंधांना घेऊन आपण रोज भेटतच असतो. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सुचवू शकता. मित्रांनो, नातेसंबंध असो किंवा सामाजिक प्रश्न असो, अनेक अडचणींनी प्रत्येकजण हा जीवनामध्ये अडलेलाच असतो. पण प्रत्येक गोष्टी सुख आणि दुःख या दोन बाजू असतात, हे जीवनामध्ये नेहमीच्याच थांबलेल्या नसतात आणि त्या आपल्या जीवनामध्ये टिकून राहतीलच याची कोणीही शाश्वती देऊ शकत नाही. त्यामुळे दुःख आलं म्हणून त्या दुःखाला कवटाळून बसू नका आणि सुख आलं म्हणून अहंकाराने भारावून जाऊही नका. या दोन्ही गोष्टींचा समतोल जर राखता आला तर जीवनामध्ये अशा काही चांगल्या वाईट लोकांना देखील आपल्याला अगदी सामर्थ्याने, धैर्याने त्यांना सामोरे जाता येतं. मग अशा लोकांपुढे झुकण्यापेक्षा स्वतःच्या स्वाभिमानाने आपल्या जीवनामध्ये आपल्या आनंदाची लढाई जर आपण लढलो तर आपल्याला इतरांपुढे झुकण्याची गरज पडत नाही असं मला वाटतं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा एकदा सांगते, चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.